Audio Jungle. Audio Jungle.
Dharmaveer क्रीडा महोत्सव राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा क्रीडा संकुलाच्या मैदानावर 15 जानेवारीला पार पडले उद्घाटन. बुलढाणा येथील जिल्हा क्रीडा संकुलाच्या मैदानावर भव्य राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेला सुरुवात झाली. 15 जानेवारीला आमदार संजय गायकवाड व आमदार धीरज लिंगाडे यांच्या उपस्थितीत या स्पर्धेचे उद्घाटन पार पडले. आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून तथा धर्मवीर आखाडा बुलढाण्याच्या माध्यमातून बुलढाणा शहरामध्ये क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या महोत्सव अंतर्गत आतापर्यंत महिला व पुरुष गटात कबड्डी, खो खो, ॲथलेटिक्स तसेच कुस्तींच्या स्पर्धा पार पडल्या आहेत. उद्घाटन समारंभास युवा नेते मृत्युंजय गायकवाड, धर्मवीर आखाड्याचे अध्यक्ष पृथ्वीराज गायकवाड, जिल्हा क्रीडा अधिकारी श्री महानकर, गोपालसिंग राजपूत, उमेश शर्मा, संजय निकम, चिंटू परसे, श्याम घाटे, नितीन नेमाने, स्वप्नील पाटील, योगेश सरोदे, विशाल खंडारे, शेख रशीद, स्वीय सहाय्यक श्रीकृष्ण शिंदे यांच्यासह इतर कार्यकर्ते व खेळाडू उपस्थित होते.
18 पासून व्हॉलीबॉलचा हंगाम चालू होईल आणि 25 पासून क्रिकेटचा. खूप मोठ्या प्रमाणात चांगलं आयोजन करण्याचा आम्ही प्रयत्न केला. मुलांचं नातं मातेशी कायम राहावं याकरता मी ज्या स्पर्धा घेतल्या त्या स्पर्धेमध्ये जीव तोडून मुलांना खेळताना मी पाहिलं. अनेक जण जखमी झाले, रक्त सांडत होतं, पण मुलं जिंकण्याकरता खेळत होती. आणि आता फुटबॉलच्या मॅचेस कोणी घेत नव्हतं. अनेक फुटबॉलचे खेळाडू मला भेटले की भाऊ आमच्या स्पर्धा एकदा घ्या, आणि म्हणून या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलं. या स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या सर्व खेळाडूंचं मी स्वागत करतो. आणि नितीन, सगळे लक्षात ठेवा, आज हा सामना पाहून राहिले, पुढची मॅच याच मैदानावर ऑलिम्पिकच्या मैदानामध्ये होईल. ये मैदान अपना ओलंपिक की तरह बनने वाला है. इसमें सिंथेटिक ट्रैक होगा, बीच में ग्रास होगा, फुटबॉल का मैदान और ये वॉकिंग ट्रैक. ये जो स्टेडियम है 25 करोड़ रुपए इस पर खर्चा हो रहे हैं और बड़ी मुंबई पुणे से भी.